मागील काही महिन्यांपासून उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्या युतीच्या चर्चांना उधाण आलं आहे. पाच जुलैला वरळीतील विजयी मेळाव्यात दोघे तब्बल वीस वर्षांनी एका व्यासपीठावर दिसल्याने या चर्चांना आणखी जोर मिळाला. या दोन्ही पक्षांना आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये परस्पर सहकार्याची गरज असल्याचं स्पष्ट दिसतंय. उद्धव ठाकरे यांनीही सभेत "एकत्र आलो आहोत, एकत्र राहण्यासाठी" असं जाहीर विधान करून मनसेसोबत युतीचे स्पष्ट संकेत दिले. सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीतही त्यांनी युतीसाठी सकारात्मक सूर लावला. मात्र Raj Thackeray यांनी अजूनही अधिकृत भूमिका जाहीर केलेली नाही. त्यांनी आपल्या नेत्यांना या विषयावर गप्प राहण्याच्या सूचना दिल्याचं समजतं. युती झाली तर मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे या शहरांमध्ये मोठा राजकीय प्रभाव दिसू शकतो. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपने तयारीला वेग दिला आहे. devendrafadnavis यांनी आमदारांशी चर्चा करून स्थानिक निवडणुकांसाठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. तज्ज्ञांच्या मते उद्धव-राज ठाकरे युती झाली तर शिंदे सेनेला मोठा फटका बसू शकतो. बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आणि पुतणे एकत्र आल्यास सेनेच्या आमदारांचा मोठा भाग त्यांच्या बाजूने उभा राहू शकतो. दुसरीकडे मराठी अमराठी मतांचं ध्रुवीकरण होऊन बहुतांश अमराठी मतं भाजपकडे वळण्याची शक्यता आहे. यामुळे शिंदे सेनेची समीकरणं गुंतागुंतीची होऊ शकतात.